इकडं वैजापूर तालुक्यातील कोल्ही या गावचे, काय नाव तुमचं?
मगर.
मगर सर आलेले आहे. फार्मसी कॉलेजवर ते जॉब करतात आणि त्यांच्याबद्दल ते माहिती सांगतील. ज्यांना त्यांची माहिती पटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अंकुश सीताराम मगर.
कडक आवाजात सांगायचं, थोडीशी दारू पिऊन का सांगा ना.
नाही नाही, दारू नाही.
आवाज निघत नसेल तर. हां, पिता का दारू?
नाही नाही सर.
नाही ना? हां, पिऊ पण नका, पिणाराचं जमत नाही आपल्या कार्यातून.
नाही सर, माळकरी.
हां.
माझं नाव अंकुश सीताराम मगर.
हां.
मुक्काम पोस्ट कोली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बसा ना. हां. बरं बरं.
मी फार्मसी कॉलेज ऑफ खंडाळाला सिक्युरिटी गार्ड म्हणून जॉब करतो.
काय पेमेंट आहे?
मला 17,000 पेमेंट आहे.
हां हां, बरं बरं. घर स्वतःचं आहे?
घर स्वतःचं आहे, शेती 2 एकर, दोघं भाऊ आहे आम्ही.
तुमच्या वाट्याला एक एकर येते का?
हा, मी मोठा आहे माझ्यापेक्षा एक लहान आहे.
त्याचं लहान याचं झालं लग्न?
नाही झालं.
त्याचं पण बाकी आहे.
हा, माझ्यामुळेच बाकी आहे.
तुमचं बाकी आणि त्याचं बाकी आहे.
हा.
वडील?
आई आहे, वडील आहे, दोघं.
आई वडील शेती बघतात.
हा, शेती.
लहान भाऊ काय करतो?
त्याचं मोटरसायकलचं गॅरेज आहे.
हां, बरं. बहीण?
बहीण नाही आम्हाला.
बरं बरं. आता 2 एकर शेती, दोघं भाऊ.
हा.
घर कसं आहे, पत्र्याचं आहे का स्लॅबचं?
आणि स्लॅबचे सर.
स्लॅबचं आहे. बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे?
मुलीच्या बाबतीत मला
अगोदर माझ्याकडे येऊन गेले होते.
पुनर्विवाह असली चालेल, पण मग मुलगा नको.
एखादा अपत्य मुलगी असेल तर चालते का? हां?
नका.
मुलीला काय अडचण, तिचं लग्न होऊन जातं. आता तुम्हालाच मुलगी भेटा ना, आता तिच्या लग्नाची काय चिंता करताय?
नाही, पण ते घरचे ॲक्सेप्ट नाही करणार, मी करायला तयार आहे.
असं का? तुमचं अजून लग्न झालं नाही ना, प्रथम आहे ना तुम्ही?
प्रथम वर.
हां, तर चालेल, काय अडचण नाही. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8830 332018.
हां. 8830 33 2018.
33 2018.
ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. हां, किंवा आमच्याशी संपर्क करायचा असेल, parth Maratha Vadhu var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. माझा नंबर आहे 9403414087. असेच नवनवीन व्हिडिओ आपणासाठी बघायला भेटतील, पण त्यासाठी आपल्याला या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा. भरपूर स्थळं आहे, शेतकऱ्यासाठी आहे, गरिबासाठी आहे आणि इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठी आहे. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार शिक्षणावाईज स्थळं आम्ही दाखवत असतो. माझ्याकडे 4 मुलांचा स्टॉप आहे. मुलं प्रत्येकाला प्रत्येकाच्या कॅटेगरीनुसार त्याला स्थळ दिलं जातं. आता हे गावात आहे. आता यांचं लग्न नाही.
वाटून घेतली त्यांनी.
पण मुली भेटत नसल्यामुळं आजकाल कॉम्प्रोमाइज करू लागले आणि आनंदात जीवन जगू लागले. आणि ज्यांनी ज्यांनी घटस्फोटीत विधवा मुली केल्या त्यांचं जीवन अगदी सुखात आनंदात आहे. कालच आता मला एक वैजापूर तालुक्यातील मुलगा सहज इकडे जाताना भेट झाली. तर मुलगा दिसायला हँडसम होता आणि एक मुलीचा घटस्फोट झालेला होता. तिला एक 4 वर्षाचा मुलगा होता बरं सर, तुम्हाला सांगतो.
हो सर.
4 वर्षाचा मुलगा होता, पण त्यानं विचार केला मी एकटाच आणि मला एक एकरात लग्न होणं मुश्किल आहे. मग अशा केसमध्ये त्याने घटस्फोट मुलगी ॲक्सेप्ट केली आणि लग्न.